तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या हल्ल्यासंदर्भात महत्त्वाची घोषणा केलेली आहे. मृतांच्या वारसांना, मृतांच्या नातेवाईकांना, या दहशतवादी हल्ल्यात जे मृत झालेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत जाहीर केलेली आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी. आणि एअर इंडियाच्या विमानातून या मृतांचं पार्थिव आज आणलं जाईल राज्यामध्ये. सूत्रधाराला शोधून कडक कारवाई करू असं फडणवीस यांनी सांगितलेलं आहे आणि मृतांच्या वारसांना 5 लाख रुपयांची मदत देऊ. समाजात फूट पाडण्याचा हा प्रकार आहे आणि याची कडक शब्दात फडणवीस यांनी निंदा केली आहे.
काश्मीरची जी काही घटना झालेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या 6 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्या 6 लोकांचे पार्थिव हे महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. 4 पार्थिव 2 वेगवेगळ्या विमानाने मुंबईमध्ये येणार आहेत. 2 पार्थिव हे पुण्यामध्ये येणार आहेत. मुंबईमध्ये आशिष शेलारजी आणि मंगलप्रभात लोढाजी हे 2 मंत्री एअरपोर्टवर सगळ्या व्यवस्था पाहत आहेत. पुण्यामध्ये मुरली मोहोळजी जे केंद्रीय मंत्री आहेत ते स्वतः लक्ष घालतायत आणि माधुरीताई मिसाळ या एअरपोर्टवर उपस्थित राहतील आणि त्याचं सगळं कॉर्डिनेशन करतील.
तर शिवसेनेचं मदत पथक हे श्रीनगरमध्ये जाणार आहे आणि राज्यात अडकलेल्या प्रवाशांना सुखरूप आणण्याचा प्रयत्न ते करणार आहेत. राज्यात अडकलेल्या प्रवाशांना सुखरूप परत आणण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत आणि शिवसेनेचं सुद्धा मदत पथक आता काल रात्रीच मुंबईहून श्रीनगरसाठी रवाना झालेलं आहे. या पथकात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर हे सुद्धा सामील आहेत.